नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. आयोजक नितेश गायकवाड, शो डायरेक्टर स्वाती भोई आयोजित पुणे बेस्ट ब्युटी क्वीन सीझन 2 फॅशन शो 2024 पुणे येरवडा येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृहात उत्साहात संपन्न झाला. श्री गणेशाच्या प्रतिमेची पूजा करून उपस्थित मान्यवर सागर शेलार, सतीश फुगे, सुरेश भाऊ डोळस, रेणुका साठे, ज्योती कुंभार, बॅक ब्युटीची टीम, ज्युरी, आयोजक नितेश गायकवाड, शो डायरेक्टर स्वाती भोई यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कोमल शिंपी, श्रीकांत बांगड, यशवंत गायकवाड, तेजस जगदाळे, किशोर चव्हाण, तेजस सोलंकी, अक्षय कांते, पवन लोहार, S2 fashion Sudha Patel, Prashant Walke, Arpit Ingole, singer Asmita, Sonubhau Kale, Vishal Gholap, dancer Tanish Shinde, dancer Bhagyashree, Shridhar Waghmare, Balram Bhoi, Pradipa Nair हे सर्व मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर लगेचच VS dance कंपनीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्यातून गणेश वंदना सादर करून एक प्रसन्नित वातावरण निर्माण केले. लगेचच किड्स मिस मिसेस स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. इंटरनॅशनल लावणी सम्राट किरण कोरे यांनी आपल्या नृत्याची बिजलीने शिट्टी आणि टाळ्यांच्या गजरात वातावरण प्रसन्न करून टाकले. या कार्यक्रमासाठी प्रमुख आकर्षण म्हणून सिरियल आणि चित्रपट अभिनेत्री राधा सागर यांच्या हस्ते NG म्यूझिक प्रस्तुत अल्बम सॉन्ग मल्हारदेव मार्तंडाचे पोस्टर लॉन्च करण्यात आले. मिस मिसेस आणि लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी पुणे जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एक से बढकर एक बुद्धी आणि सौंदर्याची खाण घेऊन स्पर्धकांनी या कार्यक्रमास आपली हजेरी लावली होती. प्रसिद्ध निवेदक महेश सोनी यांनी बहारदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. त्याचबरोबर मीडिया पार्टनर्स म्हणून पुढारीचे संतोष महामुनी, स्वराज्य रक्षक न्यूज सोमनाथ नढे, झुंज न्यूजचे प्रसाद वडगुले, दैनिक प्रभातचे संगीता मॅम, कलाकार वार्ताचे सुनील भोसले, फोटोग्राफर लाकेश वागदरे, व्हिडिओसाठी आनंद पाठवा साठे व्हिडिओ, के ऑडिओ अक्षय, VS dance कंपनीचे शुभम वेद पाठक, SP9 न्यूजचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमासाठी NG म्यूझिक प्रस्तुत पुणे best beauty queen grand finale show season 2024चे आयोजक नितेश गायकवाड, शो डिरेक्टर स्वाती भोई यांनी अथक परिश्रम घेतले. म्हणूनच हा भव्य दिव्य असा सोहळा मोठ्या थाटात पार पडला. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.